नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर वाल्मिक कराड याची अनेक प्रकरणं समोर येत आहेत. त्याचबरोबर बीड आणि परळी झालेल्या अनेक खुनाशी वाल्मिक कराडचा कसा संबंध आहे याबाबत मोठमोठे खुलासे करण्यात येत आहेत. अशाच पद्धतीचा एक धक्कादायक खुलासा आज समोर आलाय. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून मरालवाडी गावचे सरपंच बापू आंधळे यांची हत्या तर महादेव गित्ते यांच्यावर हल्ला करण्यात आल्याचा उलगडा थेट जखमी अवस्थेतील महादेव गित्ते यांनीच केलाय. महादेव गित्ते यांचा उपचारादरम्यानचा धक्कादायक व्हिडिओ राष्ट्रवादी sharadpawar गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी पोस्ट केलाय. हा व्हिडिओ नेमका काय आहे आणि या व्हिडिओमधून कोणते खुलासे करण्यात आले आहेत पाहूयात.
मी महादेव उद्धवराव गीते दोन तीन दिवसापूर्वी माझ्या घरी सोमनाथ सलगरे, बापू आंधळे, सुनील येवडे हे तिघजण आले. आल्याच्या नंतर मला म्हणाले, तू वाल्मिकांनाचं काम का करत नाही, तुला जीव मारायला सांगितलं. मी त्यांच्या हातापायाकडून विनवणी करून त्यांना तिथून पाठवून दिलं. पाठवून दिल्याच्या नंतर ते मला जाता जाता एवढं म्हणले, आज संध्याकाळी तुला आम्ही ठार मारणार आहे आणि तुझा बाप बबन गीते याला पण गुंतवायची तयारी झाली आहे. ते तिथून निघून गेले. त्यानंतर एक दीड तासापूर्वी, त्या एक दीड तासानंतर तिथून पुढे मला माझा शेजारी बाबासाहेब धने याचा कॉल आला आणि त्यांनी सांगितलं की तुला पंधरा वीस जण हुडकायला लागलेत, घरातच लपून राहा, मला त्यांचे फोन यायलेत, तो घरी आहे का नाही विचार. मी फोन ठेवला आणि घरात जाऊन बसलो. माझी आजी एक्सपायर झाल्यामुळे गावाकडे गोडजेवणाचा कार्यक्रम असल्या कारणानं काही लोकांना मला भेटता आलं नव्हतं, म्हणून दोघं तिघं जण मला घरी भेटायला आलेले होते. आम्ही सुरुवातीला सगळे घरातच बसलेलो होतो. ते आले, आल्याच्या नंतर त्यांनी घरावर दगडफेक केली, गाडी फोडली, दरवाजात फायर केले. फायर केल्याच्या नंतर मी फायर केल्याच्या नंतर मी बाहेर आलो. बापू आंधळे ओळखीचा दिसला म्हणून बापू आंधळे समोर होता. मी बाहेर निघालो. बाहेर निघाल्याबरोबर बापू आंधळेने माझ्या छातीत बुक्की मारली. बुक्की मारली. मी का मारलंस म्हणून जवळ गेलो तर त्यांनी सांगितलं की आम्हाला सांगितले वाल्मिक अण्णांनी तुला जीव मारून टाकायचं. वाल्मिक बाबूराव कराड यांनी सांगितले जीव मारून टाकायचं. नंतर गाडीच्या पाठीमागं जिथं गाडी उभा होती तिथं राजा फड, राग्या फड, सोमनाथ सलगरे, सनी देवडे. सोमनाथ सलगरे, सनी देवडेच्या हातात कोयते होते, राजाच्या हातात गन होती, राग्याच्या हातात गन होती, गोट्याच्या हातात गन होती. त्या तिघांनी अंधाधुंद माझ्यावर फायरिंग चालू केली. त्यात तीन बुलेट मला लागल्या. तीन बुलेट लागल्याच्या नंतर त्याच्यात मधीच एक जण ओरडलं, अरे अण्णांनी काय सांगितलं त्याच्यावर फोकस करा. त्याच अंधाधुंद फायरिंगमध्ये यांनी त्या मयत झालेल्या बापू आंधळेला गोळ्या घातल्या आणि त्याला तिथं मारून टाकलं आणि तिथून पसार झाली आणि फरार होऊन गेले. जर माझ्या हातात हत्यार असतं, जर माझ्याकडे हत्यार असतं तर मी यांना प्रतिउत्तर दिलं असतं. मी तीन तीन बुलेट लागलेले असताना मला तिथं ठेव पडलो मी खाली, थोडंसं कोसळल्यासारखं झालं. स्वतःला कसं बसं सावरलं, तीच गाडी काढली आणि त्याच गाडीत मी स्वतः गाडी चालवत आलो. इथून पुढं माझ्या व माझ्या जीवितास व माझ्या पूर्ण परिवाराच्या जीवितास वाल्मिक कराड व त्याचे सर्व कार्यकर्ते यांच्याकडून धोका आहे. इथून पुढं माझ्या जीवाला काहीही झालं किंवा माझ्या परिवाराच्या जीवितास काही झालं त्याचा सर्वस्व जबाबदार वाल्मिक कराड हा असेल. ही घटना घडत असताना बबनभाऊ गीते हे माझ्या घरापाशी नव्हते किंवा या घटनेचा या घटनेचा त्यांचा अर्थार्थी कसलाही संबंध नाही. ते तिथं कसल्याही प्रकारे उपस्थित नव्हते.
एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी बापू आंधळे यांची हत्या झाली. या प्रकरणी बबन गीते, मुकुंद गीते, महादेव गीते, राजाभाऊ निहारकर आणि राजेश वाघमोळे यांच्यासह वाल्मिक कराडवर देखील गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र पुढे तपासादरम्यान कराडचं नाव या प्रकरणातून वगळण्यात आलं. मात्र ज्यावेळी बापू आंधळे यांची हत्या झाली त्याच्याच आधी महादेव गीते यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला होता आणि महादेव गीते हे या प्रकरणातील आरोपी नसून पीडित असल्याचं या व्हिडिओतून समोर येत आहे. बापू आंधळेसह चार ते पाच आरोपींनी महादेव गीते यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. मात्र या हल्ल्यात त्यांना तीन गोळ्या लागल्या. मात्र त्याच वेळी आरोपींपैकी कोणीतरी वाल्मिकांनी काय फोकस करायला सांगितलं लक्षात आहे ना असं म्हटलं व त्यानंतर बापू आंधळे यांच्यावर देखील गोळीबार करण्यात आला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे महादेव गीते आणि बापू आंधळे या दोघांवरही हल्ला करण्याचा प्लॅन वाल्मिक कराडचाच होता असं या व्हिडिओतून स्पष्ट होत आहे. अर्थात या व्हिडिओची पुष्टी TOP NEWS MARATHI करत नाही, मात्र या व्हिडिओमुळे बापू आंधळे हत्या प्रकरणाला वेगळे वळण मिळणार आहे.
महादेव गित्ते यांच्यावरती अंबाजोगाई येथील मेडिकल कॉलेजमध्ये उपचार सुरू होते त्यावेळेचा हा सगळा व्हिडिओ आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी त्यांच्यावर झालेला हल्ला आणि बापू आंधळे यांचा झालेला खून या सगळ्याचाच घटनाक्रम सांगितलेला आहे. त्यामुळे आता या व्हिडिओमुळे स्वतः वाल्मिक कराडच्या अडचणींमध्ये कुठेतरी वाढ होण्याची शक्यता आहे. मात्र ज्यावेळी बापू आंधळे यांची हत्या झाली, हत्येचा संपूर्ण तपास झाला, या सगळ्या तपासामधून सुरुवातीला वाल्मिक कराडचं असलेलं नाव हे कुणी आणि का वगळलं, त्याच्या विरोधातले पुरावे खरंच सापडले नाहीत की ते शोधण्याचा प्रयत्नच झाला नाही, हे आत्ताच्या घडीचे सगळ्यात मोठे प्रश्न आहेत. त्यामुळे आता स्वतः जखमी महादेव गित्ते यांनीच व्हिडिओच्या माध्यमातून हे सगळे आरोप केल्याचा हा व्हिडिओ आता व्हायरल होत असल्यामुळे पुन्हा एकदा या प्रकरणाची नव्याने चौकशी आणि तपास होणार का आणि वाल्मिक कराडला या प्रकरणामध्ये दोषी ठरवलं जाणार का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.